तर नमस्कार मित्रांनो, मी mahesh ingle आणि तुमचं स्वागत आहे मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, जुलै महिना चालू झालेला आहे आणि जुलै महिना म्हटलं की पाऊस, पाऊस म्हटलं की मुंबईकरांचं वेध लागतं ते वॉटरफॉल आणि ट्रेकिंग. तर आपण सुद्धा एक छानशी राईड करणार आहे, जिथे मस्त की रोड आहे, बाजूबाजूला डोंगर आहे किंवा तिथून पडणारा धबधबा आहे. तर असं स्पॉट तुम्हाला माहिती असेल नक्की कुठे आहे, किंवा नसेल माहिती तर तुम्हाला दाखवणार आहे. कारण आज मी चाललो मित्रांनो माळशेजला, malshej ghat जे आता इथून एक सत्तर किलोमीटर आहे आणि आता मी आहे मे बी ब बदलापूरच्या पुढे, बदलापूर येस, बेलापूर बोलणार होतो पण बदलापूरच्या पुढे आहे आणि मस्तपैकी छानसा स्पॉट आहे, ते जरा फोटो वगैरे काढायला थांबलेलो. तर मित्रांनो, आत्ता मी सत्तर किलोमीटर इथून malshej ghat आहे. चला तर मग सुरू करूया आजची राईड आपली आणि एन्जॉय करा. Bye bye.
But I love it.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आणि बघताय ना आपला चॅनल बघायलाच पाहिजे. <laughs> जरा कुठेतरी ऐकल्यासारखं वाटतंय ना असं असंच. सो असो मित्रांनो, आज आहे पंधरा जुलै आणि सकाळचे सव्वा आठ वाजलेत. तर मित्रांनो, पावसाळा चालू झाला आहे आणि प्लॅन केलेला आहे आज माळशेज घाटला जायचं. जस्ट आता निघालो आहे मी आणि माझ्यासोबत दोघे जण आहेत, जय भुसारे म्हणजेच राईड विथ प्राईड आणि ठाणेकर के पी कल्पेश, जो माझ्याबरोबर दापोली राईडला होतो. तर कल्पेश आता इथे मे बी उभा आहे पुढे, तर त्याला तिथे भेटल्यानंतर आम्ही ऐरोलीला जयला भेटणार आणि मग ऐरोलीवरून कल्याण, कल्याण murbad माळशेज असा एकंदर प्लॅन आहे. पाऊस थांबला आहे जस्ट, सकाळपासून पाऊस होता खूप. ठाणेकर के पी चल.
कालपासून ऊन नव्हतं ॲक्च्युली, आज जरा ऊन पडलंय, तसं बरं वाटतंय थोडं, पण जास्तही पडायला नको, कारण monsoon ride जी आहे त्यामध्ये पाऊसच नाही तर मजा तरी काय. खूप थोडं पुढे पाऊस भेटेल आणि malshej ghat बघू आता काय मजा तर येणार आहे. आता हा कुठला रूट आहे?
हा महापे, ही महापे आहे, हा स्पॉट महापे आहे.
महापे ना?
इथून स्ट्रेट गेलं ना.
सो गाईज, आता मी महापेला आहे आणि हा तुम्ही बघू शकता ठाणे बेलापूर रोड आहे. आणि आता इथून लेफ्ट घेऊन डायरेक्ट कल्याण, कल्याण murbad, मग माळशेज. हां, ठोक ठोक. सो आता टाईम सव्वा नऊ झालेत. ॲक्च्युली आम्ही <clears throat> शेड्यूलच्या खूप मागे आहे. असो चलतंय असं. आणि आता जाऊया पुन्हा कल्याण शिळफाटा रोड. तर मित्रांनो इथून एकशे चाळीस किलोमीटर मे बी आहे आणि इथून शिळफाट्याला जाणार, शिळफाट्यावरून कल्याण आणि मग तुम्हाला सांगितलंच murbad मार्गे माळशेज. जसं माळशेजला माझा जाण्याचा हा दुसऱ्यांदा योग आहे. पहिला मी लहान होतो त्यावेळी एकदा गेलेलो बाय बस, तर हे पावसाळाच होता आणि असे धबधबे बघून यार खरंच असं वाटलेलं की म्हणजे तेव्हापासून मला बाईक चालवायची म्हणजे राईड करायची खूप आवड होती. मग विचार केला की कधी एकदा येतोय आणि आज हा दिवस आलेला आहे आणि चांगला दिवस आहे, पंधरा जुलै म्हणजेच माझा बड्डे. आणि मला ते सर्व करून परत रिटर्न चार एक वाजेपर्यंत दुपारी मला रिटर्न यायचं आहे, कारण पुढचे प्लॅन्स पण आहेत, फ्रेंडसोबत जरा बड्डे सेलिब्रेट करायचं आहे. आहा, क्लायमेट खूप छान आहे, थंड आहे.
What if I go stronger? What if I get higher? What if I start doing things I know I will regret? I will make my own way, I will not surrender. I will do my best until I get put under. What if I go stronger? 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 What if I go stronger?
Actually दोन दिवसापासून पाऊस पडतोय mumbai मध्ये आणि पावसाला सुरुवात झालेली तशी अगोदर, पण पाऊस पडल्यानंतर पुन्हा जो कुठे गायब झाला तर त्याचं त्याला माहिती. आणि कालपासून ॲक्च्युली पुन्हा पावसाला सुरुवात झाली आणि त्यामुळे मी प्लॅन बनवला की माळशेजला. ॲक्च्युली भरपूर स्पॉट होते असे निवडलेले, पण म्हणजे कसं आहे की पावसाळा म्हटलं की आपल्या मुंबईकरांना तरी वेड लागतं ते वॉटरफॉलचं किंवा ट्रेकिंगचं असेल तर असे mumbai च्या जवळपास म्हणजे शंभर किलोमीटर दीडशे किलोमीटरच्या अंतरावरती भरपूर वॉटरफॉल आहेत. म्हणजे कर्जतला आहे, लोणावळा आहे, खंडाळा आहे, पुणे आहे, इव्हन कसारा, कर्जत अशा ठिकाणी भरपूर छान छान वॉटरफॉल आहेत. पण बेसिकली माझं असं मत आहे की मी तरी वॉटरफॉलला जाणं टाळतो, कारण की माझ्यासमोर असे खूप विचित्र प्रकार घडलेले आहेत वॉटरफॉलमध्ये. आणि काही एक लिमिटपर्यंत मजा केली तर ठीक आहे, अदरवाईज तिकडे न गेलेलं बरं आहे. कारण पावसाचा पाऊस जसं वाढतं तसं पाणीही वाढतं, ते आपल्याला अंदाजा पण येत नाही की पाऊस वाढले म्हणून. आणि त्याच्यानंतर असे भरपूर इन्सिडेंट झालेत माझ्यासमोर की समोर आहे आणि कधी गायब झाला काही कळलं पण नाही. म्हणजे मी कर्जतचा ते आशाने कुशाने जो धबधबा आहे त्याबद्दल बोलतोय. आणि कसं आहे, मजा करा यार, पण त्याच्यामध्ये काही जण असतात असे की ड्रिंक करतात, मग कुठे त्यातच नाचतायत आणि ते काय आहे ते त्यातच फेकतायत. आणि त्या आणि काही लोक अशी आहेत, म्हणजे काही नमुने असे आहेत की धबधब्याखाली ते दोन दोन तास उभे असतात. म्हणजे असं वाटतं की त्यांनी कधी आयुष्यामध्ये आंघोळ नसेल केली, असं ते एकदम मनसोक्त आनंद घेत असतात. म्हणजे काय त्या मूर्ख माणसानं काय बोलायचं आता. आणि मग पुन्हा ते ग्रुप असलं की पुन्हा त्यांची भानगडी. असं तुम्हाला माहिती असेल तर मी किती बोललो तरी खूप कमी आहे, असं बोलत गेलं तर मी माळशेजला पोचेन सुद्धा आणि तुम्ही पण ऐकून कंटाळाल. एकंदरीत असं आहे, त्यामुळे मी हा माळशेज चूज केला जरा, कारण तिकडे पण बघण्यासारखं खूप छान आहे. तलाव पण आहे एक, मे बी मे बी ना आहे तलाव, <laughs> ॲक्च्युली नाव माहिती नाही मला त्याचं, नंतर जरा सांगेन तुम्हाला आठवलं की. हा तर मित्रांनो, आणि तुमच्या सर्वांचा खूप आभारी आहे मी, कारण गेल्या महिन्यामध्ये मी पाचशे सबस्क्रायबर पूर्ण केलेत. मी नाही, आपण, आपला चॅनल आहे, आपण पाचशे सबस्क्रायबर पूर्ण केलेत, त्यात तुमचा मोलाचा वाटा आहे. तर अशीच साथ, असंच सपोर्ट राहू दे आपल्या चॅनलला, आणि तसेच खूप चांगले व्हिडिओ मी घेऊन येतो तुमच्यासमोर. आणि तुम्ही ते शेअर करायला विसरू नका. शेअर करायला का सांगतो मित्रांनो, कारण मराठी चॅनल आहे, मराठी motovlogger आहे, खूप कन्सेप्ट कमी, म्हणजे यूट्यूबमध्ये मराठी क्रिएटर्सचा खूप कमी दबदबा आहे, म्हणजे खूप कमी जण आहेत. त्यासाठी मी हे शेअर करा वगैरे, कारण लोकांपर्यंत पोचलं पाहिजे की अरे यार मराठीमध्ये पण कोणतरी करतंय, आणि हे लोकांपर्यंत पोचत नाहीत, तीच खंत वाटते थोडी. बाकी मस्त, रोड पण छान आहे. आणि हा पलावा सिटी.
तर मित्रांनो, फायनली माळशेज घाटाच्या पायथ्याशी पोचलो आणि हे तुम्ही मागे बघू शकता, Malshej Ghat आहे. मी असं का बोलतोय, कारण की ते बघा तिकडे पूर्ण नाकाबंदी आहे आणि वरती दरड कोसळले, त्यामुळे दोन तीन दिवस हा Malshej Ghat बंद राहणार आहे. दुपारचे साडेतीन झालेले आहेत आणि परतीचा प्रवास आम्ही चालू केलेला आहे. आणि बोलतात ना, बडे बडे शहरों में छोटी छोटी घटनाएं होती रहती है, तसंच आज माझ्याबरोबर काहीसं झालेलं आहे. कारण आम्ही जेव्हा माळशेज घाटाच्या पायथ्याशी पोचलो त्यावेळी चक्क नाकाबंदी झालेली आणि तिथून एकही वाहनावरती जाऊ देत नव्हते, कारण की काल दुपारी तिथे दरड कोसळले आणि पूर्ण घाट हा बंद आहे आणि चक्क तीन दिवस हा घाट बंद असणार आहे. त्यामुळे खरंच यार मूड खराब झाला आहे, कारण की खूप एक्साइटमेंट होती ह्या राईडची. मी नाईट शिफ्ट करून पुन्हा ह्या राईडला जॉईन झालो आणि पुन्हा मला नाईट शिफ्टला जायचं आहे. पण आज बड्डे होता त्यामुळे मी ही घाई केली, पण काय माहिती असं अचानक काय झालं आणि त्याची आम्हाला न्यूज पण नव्हती भेटली. असो, तर तुम्हाला नक्कीच काही बघायला नाही भेटणार ह्या व्हिडिओमध्ये, तरी पण ही जर्नी आहे ती मी थोडीशी एडिट करून मी तुमच्यापर्यंत दाखवेन. तर हा ब्लॉग आवडला असेल तर मित्रांनो नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि I promise you की ह्या पावसाळ्यात आणि ह्या महिन्यात किंवा पुढच्या महिन्यात मी माळशेज पुन्हा एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न नक्कीच करेन. तर अलविदा घेतो आणि जाता जाता हा तुम्हाला जरा डॅम दाखवतो, काय आहे नाही दाखवायला, निदान हे तरी बघूया आपण. शेवटी काय इथे गेट बंद आहे.
हे बारवी डॅम आहे मित्रांनो. तुम्हाला माळशेजला जाताना जर बा बारवी डॅम मार्गे म्हणजे बदलापूरवरून जर तुम्ही आतमध्येच्या रोडने आलात तर तुम्हाला हे मध्ये भेटतं. मला पण माहिती नाही याची पूर्ण माहिती आतमध्ये जात आहेत की नाही. असो, चला बाय बाय. ओढणी चुनरिया.